नमस्कार शेतकरी बंधूंनो, टोमॅटो पिकाची जी काही मुळं असतात ही सर्वसाधारणपणे 15 ते 20 सेंटीमीटर जो जो मातीचा थर असतो त्या थरामध्येच वाढत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही आता येत्या काळामध्ये टोमॅटोची लागवड करत असाल, तुमचा जो मातीचा जो प्रकार आहे तो तुमच्या टोमॅटो पिकाच्या उत्पादनावरती मोठ्या प्रमाणात परिणाम करू शकतो. या व्हिडिओमध्ये आपल्याला जो मातीच्या प्रकारानुसार उत्पादनावरती कसा परिणाम होतो हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. तर चला सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही उन्हाळी हंगामामध्ये जर टोमॅटो पिकाची लागवड करत असाल तर अशा परिस्थितीमध्ये काळी कसदार जमीन आणि निचरा होणारी जमीन ही टोमॅटो पिकासाठी खूप चांगल्या पद्धतीची मानली जाऊ शकते. उष्ण हवामानामध्ये काळी कसदार जमीन ही टोमॅटो पिकासाठी खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन आणि तितक्याच खूप चांगल्या पद्धतीची वाढ तुम्हाला या जमिनीमध्ये दिसून येऊ शकते. पण पावसाळी हवामान ज्यावेळेस असतं अशा परिस्थितीमध्ये मुरमाट किंवा हलकट मुरमाट किंवा हलक्या व भुरकट प्रकारची जमीन ही चांगल्या पद्धतीचे असू शकते. या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा खूप चांगल्या पद्धतीचे होत असल्यामुळे ह्या जमिनीमध्ये टोमॅटो पिकाची वाढ आहे ती खूप चांगल्या पद्धतीची दिसून येऊ शकते, दिसून येत असते. मग अशा परिस्थितीमध्ये पावसाळी हंगामामध्ये जर तुम्ही लागवड करत असाल तर हलक्या मुरमाड जमिनीमध्ये ही लागवड करायला हवी. या परिस्थितीमध्ये हलक्या मुरमाड जमिनीमध्ये फक्त सेंद्रिय कर्ब थोडासा कमी असतो. अशा जमिनीमध्ये जर तुम्ही टोमॅटो पिकाची लागवड करत असाल तर सेंद्रिय कर्बाचा पुरवठा तुम्हाला शेणखतामार्फत या जमिनीमध्ये करणं फायदेशीर ठरू शकणार असतं. सर्वसाधारणपणे हलक्या मुरमाड जमिनीमध्ये टोमॅटो पिकाची वाढ जरी व्यवस्थित होत असली तरी त्या जमिनीमध्ये अन्नद्रव्यांचा पुरवठा व पाणी नियोजन करणे हे तितकंच महत्त्वाचं असू शकतं. क्षारयुक्त जमीन किंवा चोपणयुक्त जमिनीमध्ये टोमॅटो पिकाची वाढ ही तितकीशी चांगल्या प्रमाणामध्ये होताना दिसत नाही. अशा जमिनीमध्ये बऱ्याचदा की रोग जे काही टोमॅटोचे जे क्रॉप आहे ती लवकर रोगांना बळी पडणे किंवा रोग पटकन किडींचा प्रादुर्भाव होणे अशा समस्या येऊ शकतात. अशा जमिनीमध्ये सूतकृमीचा सुद्धा प्रादुर्भाव ह्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेला तुम्हाला दिसून येऊ शकतो. बऱ्याचदा सूतकृमीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. त्याचबरोबर या जमिनीमध्ये फेरस आणि झिंकची कमतरता सुद्धा या चोपण किंवा क्षारयुक्त जमिनीमध्ये तुम्हाला टोमॅटो पिकामध्ये दिसून येऊ शकते. मग ह्या अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे टोमॅटो पिकाची क्षारयुक्त व चोपणयुक्त जमिनीमध्ये प्रादुर्भाव उत्पादन क्षमता आहे ही खूप कमी प्रमाणामध्ये तुम्हाला दिसून येऊ शकते. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मातीचा टोमॅटो उत्पादनावरती कसा परिणाम होतो हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच व्हिडिओसाठी आपण पुढे उद्याकडे नक्की भेटू. आज ह्या व्हिडिओमध्ये या विषयावरती इथेच थांबतो. नमस्कार.